नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून देशभरातील तापमान प्रचंड वाढलंय. उन्हामुळे अंगाची लाही लाही होत आहे. उन्हापासून सुटका देणारी बातमी भारतीय हवामान विभागाने गुरुवारी दिली आहे. यंदा monsoon केरळमध्ये 2 दिवस आधीच दाखल झालाय. गेल्या 24 तासापासून केरळमध्ये मान्सूनचा जोरदार पाऊस सुरू आहे. त्यानंतर 30 मे रोजी monsoon केरळमध्ये पोहोचल्याची घोषणा भारतीय हवामान विभागाने केली आहे. आता महाराष्ट्रात आठवड्याभरात monsoon येणार असल्याची शक्यता आहे. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस. monsoon केरळमध्ये 1 जून रोजी दाखल होत असतो, परंतु यंदा 2 दिवस आधीच दाखल झालाय. यापूर्वी अंदमान निकोबारमध्ये monsoon वेळेपूर्वीच 19 मे रोजी दाखल झाला होता. मान्सूनची वाटचाल अशीच सुरू राहिली तर महाराष्ट्रात गेल्या आठवड्याभरात monsoon दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. देशभरात यंदा चांगला पाऊस असणार आहे. सरासरीच्या 106% पाऊस पडणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने यापूर्वीच व्यक्त केला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.